मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये बाहीला जोड कसा द्यायचा, तुमचे अस्तर किंवा बाहीचा कपडा लहान असल्यास काय करायचे, अस्तर पुरत नसल्यास काय करायचे आणि जी लेस येते ती लेस जर तुमच्या बाहीला पूर्ण पुरत नसेल तर काय करायचे, हे संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. बऱ्याचदा असे होते मैत्रिणींनो की तुमची माप हे मोठे असते आणि त्यामध्ये ब्लाऊज बसत नाही किंवा अस्तर बसत नाही, मग काय करावे हे तुम्हाला समजत नाही किंवा बाहीही तुमची पूर्ण तयार होत नाही, बाहीला जोड द्यावे लागते. तर ते जोड कसे द्यायचे जेणेकरून ते जोड दिसायला पण नको आणि बाही व्यवस्थित यायला हवी आणि बाहीला जी लेस येते ती पण कमी येत असते, तर ती कमी लेस पूर्ण बाहीला कशी पुरवायची हेही मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला आता आपण आपल्या व्हिडिओकडे वळूयात. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rani fashion designer. तर बघा, ऑलरेडी इथे मी बाही कट करून ठेवलेली आहे, तर ती बरोबर फिटिंगमध्येच बसत आहे, एक इंचसुद्धा कपडा शिलाई मार्जिन राहत नाही. तर बघा, मी बाहीला इथे तुम्हाला जोडून दाखवते. बघा, एक इंचही फिटिंगला राहत नाही, उलट शिलाई मारण्यासाठी आपल्याला अजून कपडा हवा. तर इथे दोन इंच मी शिलाई मार्जिन ठेवणार आहे. तर मी जोड कसा देणार आहे बघा. खूप साऱ्या माझ्या मैत्रिणी काय करते की एकाच साईडला जोड देऊन देतात, मग ते एका साईडला जोड दिल्यावर ते एका साईडला जोड दिल्यासारखा दिसते. बघा, असे करतात, मग तो जोड इथे मधात येतो, मग तो मधात आल्यावर एका साईडला कुठे ना कुठे दिसतो. तर तुम्हाला तसे करायचे नाही, जोड देण्याची योग्य पद्धत मी आज तुम्हाला सांगणार आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला ब्लाऊजला ब्लाऊजच्या बाहीला जोड द्यायचा आहे, त्यामुळे तुमच्या बाहीला दोन्हीकडून जोड कसाच दिसणार नाही. तर बघा, हे ब्लाऊज बघा, या ब्लाऊजला जोड लागलेला आहे. तर ज्या महिलेने हे ब्लाऊज शिवलेले आहे तर याचा जोड बघा समोरच दिलेला आहे, त्यामुळे काय होणार आहे, समोरच आपल्याला असा जोड दिसणार आहे आणि मागच्या साईडला जोड कसाच नाही आहे. बघा, समोरच्या साईडला इथे जोड दिसत आहे आणि मागची जे साईड आहे ती प्लेन आहे. तर हा जोड एकाही साईडला दिसू नये त्यासाठी काय करायचे बघा. आता मी हे जे बाही घेतलेली आहे तर ही बाही मी सरळ करणार आहे आणि बाहीच्या दोन्ही साईडला जोड लावणार आहे आणि समान अंतरावर लावणार आहे. दोन इंच इकडून जोड लावायचा आहे तर दोन इंच वरतून जोड लावायचा आहे, दोन्हीकडून दोन दोन इंचच घ्यायचा आहे. एक इंचाचा जोड लावायचा असला तर एक इंच दोन्हीकडून समान घ्यायचा आहे, असा दोन्हीकडे जोड लावायचा आहे, म्हणजे तुमचा कपडा एकीकडूनच कमी पडणार नाही. तर बघा, इथे डिझाईन पण आपल्याला बघून घ्यायची आहे. बऱ्याचदा काय होते, डिझाईन उलटी होते, तर तसे उलटी डिझाईन पण दिसायला चांगली दिसत नाही. तर बघा, समान दोन तुकडे मी कट करून घेणार आहे आणि जोड लावणार आहे. तर इथे मी समान अंतराच्या दोन पट्ट्या कट करून घेणार आहे. पहिले या साईडला एक पट्टी लावणार आहे, नंतर दुसऱ्या साईडला लावणार आहे. आणि ह्या पट्ट्या लावून झाल्यावर तुमचा कपडा आणि अस्तर जर कमी पडत असेल, ब्लाऊजमधला कपडा कमी पडत असेल किंवा अस्तर कमी पडत असेल तर काय करायचे तेही मी इथे तुम्हाला सांगणार आहे. सर्व काही एकाच व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. तर बघा, एका साईडला जोड लावलेला आहे, वरतून दापटीप द्यायची आहे. ही दापटीप तुम्हाला नक्की द्यायची आहे, जेणेकरून आपला जो जॉईंट आहे तो कसाच निघणार नाही आणि प्लेन दिसेल, जॉईंट दिसतच नाही. तर बघा, या साईडला दिलेले आहे जॉईंट. आता दुसऱ्या साईडची मी बाही कट करून घेणार आहे आणि त्या साईडला सुद्धा जॉईंट देणार आहे.
आता दुसऱ्या साईडला जॉईन मी कसा देत आहे बघा. कपडा उलटा सुलटा बघून घेतलेला आहे आणि उलट्या साईडने शिलाई मारत आहे. मग तो कपडा आपल्याला सरळ करायचा आहे आणि दाबटीप द्यायची आहे. दाबटीप नक्की द्यायची आहे, जेणेकरून तुमचा कपडा असा वाटणारच नाही की तुम्ही जॉईन मारलेला आहे, एकसारखा कपडा दिसतो. तर बघा किती व्यवस्थित आपली बाही तयार झालेली आहे. तर हे दोन दोन इंचाचे जे आपण दोन्हीकडून शिलाई मार्जिन ठेवलेले आहे त्या शिलाईमध्ये ते जाणार आहे. पण शिलाई मार्जिनचा जो कपडा आपल्याला कमी पडत होता तो शिलाई मार्जिनचा कपडा आपल्याला जॉईंट लावून मिळालेला आहे. तर बघा दोन्ही बाहीला मी जॉईंट लावून घेतलेले आहे. अशाच पद्धतीने जॉईंट जर लावले तर तुमचे जॉईंट दिसणार नाही. तर बघा हे बेचाळीस साईजचे माप आहे. बेचाळीस साईजची बाही यामध्ये लांबीला बसली नाही, तर ही अस्तरवर कमी पडलेली आहे. कापडावर तर बसली पण अस्तरवर कमी पडलेली आहे. तर मी अस्तरवर बाही कमी कट केलेली आहे आणि जो कापडावर आहे ती बाही जास्त कट केलेली आहे. म्हणजे जी अस्तरवर मी पाच इंचच कट केलेली आहे तर एक इंच मी कापडावर लांबी शिल्लक कट केलेली आहे, सात इंच घेतलेली आहे. म्हणजे दोन्ही मिळून ॲडजस्टमेंट मी करणार आहे. तर बघा कापडावर मी इथे सात इंच बाही घेतलेली आहे आणि अस्तरला लांबीला घेतलेली आहे पाच इंच. आता मी हे कशी जोडणार आहे. आता जी बाही आपण कापडावर कट केली, जे साडीमधले ब्लाऊज पीस निघाले होते ती कट केली, त्या बाहीवर उलट्या दिशेने आपल्याला अस्तरची बाही ठेवायची आहे आणि शिलाई काठाला मारून घ्यायची आहे. शिलाई मारत असताना शिलाई बरोबर पाव इंचावरच मारायची आहे. तर बघा शेवटपर्यंत शिलाई मी मारून घेत आहे आणि शिलाई मारून झाल्यावर आपल्याला तो कपडा सरळ करायचा आहे आणि सरळ केल्यावर त्यावर एक दाबटीप द्यायची आहे. तर बघा बाही कशीच कमी पडणार नाही. तुम्हाला जे आता कमी दिसत आहे तर ती कमी पडणार नाही. आता वरतून दाबटीप देत आहे. दाबटीप देत असताना शिलाई एकदम बारीक घ्यायची आहे, जेणेकरून कापडाला अस्तर पक्के जोडून राहील. आता शिलाई देऊन झाल्यावर बघा बरोबर आपली बाही एका मापाची तयार होणार आहे. तर बघा सरळ आता आपल्याला असं दुमत मारून घ्यायचं आहे. आतमधला जो कापडाचा कपडा आहे तो बरोबर त्या कापडावर आलेला आहे. तर बरोबर आपली बघा सहा इंचाची बाही तयार झालेली आहे आणि पाव इंच शिलाई मार्जिन राहिलेले आहे, वरचा कपडा खाली गेलेला आहे. तर बरोबर बघा आपल्याला बाही झालेली आहे. तर बघा कापड जे आहे त्याचाच आपल्याला एक इंच कपडा अस्तरच्या ठिकाणी आतमध्ये आलेला आहे. अशा पद्धतीने ॲडजस्टमेंट करून आपली बाही तयार झालेली आहे. तुमच्याही ब्लाऊजला अस्तर कमी पडत असेल, ते बाहीला असो किंवा पाठीच्या भागाला असो, तर असेच तुम्हाला लावायचे आहे. तुमचे माप जर मोठे असेल तर अस्तर हमखास कमी पडणार आहे, कारण की साडीमधला जो निघालेला ब्लाऊज पीस असतो तो खूप मोठा असतो, पण अस्तर कमी पडते. त्यामुळे असे ॲडजस्टमेंट करून तुम्हाला आपले ब्लाऊज तयार करायचे आहे. हे दिसायलाही व्यवस्थित दिसते आणि बाहेर कुठे दिसतही नाही.
आता बघा आपली बाही साडेसहा इंचाची इथे तयार झालेली आहे. अर्धा इंच एका साईडला शिलाईमध्ये जाणार आहे, तर सहा इंचाची बाही आपली तयार होणार आहे. आता जर तुमची लेस कमी असली तर काय करायचे? खूप वेळेस काय होते, लेस कमी असते आणि एका साईडला लेस जास्त येते, एका साईडला लेस कमी पडते. तसे होऊ नये त्यासाठी काय करायचे आहे, बाही कट करत असताना साडीमधली लेस काढून घ्यायची, नंतर बाही कट करायची. तर बघा इथे मी लेस काढून घेतलेली आहे, लेस बरोबर एकमेकाला लावून घेतलेली आहे आणि मधात कट केलेली आहे, म्हणजे दोन तुकडे समान अंतरावर कट केलेले आहे, दोन तुकडे सारखेच आपले कट झालेले आहेत. आता तुम्ही सुरुवातीपासून जरा बाही लेस लावली तर ही बाही कशीच पुरणार नाही. तर आता पुढे बघा मी काय करणार आहे. सुरुवातीला आपण जे काठाला शिलाई मारायची असते ती शिलाई मारून घेणार आहोत, दोन्हीकडून शिलाई मारून घेणार आहोत, म्हणजे जेव्हा आपण बाहीला लेस लावू तेव्हा काहीच अडचण येणार नाही. तर बघा दोन्ही लेसला मी काठाला शिलाई इथे मारून घेत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये बाही संबंधी बारीक बारीक गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहे. बाही कुठलीही तयार करायची असल्यास तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही. तर बघा आता आपली शिलाई मारून झालेली आहे. आता ही लेस आपल्याला कशी लावायची आहे जेणेकरून दोन्ही साईडला ती एक समान येईल. खूप वेळेस काय होते, एकाच साईडला तुमची लेस येते, दुसऱ्या साईडला लेस कमी पडते. तर आपल्याला काय करायची, अशी लेस ठेवायची आहे. बघा तुम्ही जर अशी सुरुवातीपासून लेस लावली तर एका ठिकाणी कमी पडेल. बघा मी तिकडून लावत आणलेली आहे पूर्ण, तर इकडे कमी पडत आहे, तर ती दिसायला किती विचित्र दिसते. आता आपल्याला काय करायचे, अशी पट्टी ठेवून घ्यायची आहे आणि खालून आणि वरून मार्किंग करून घ्यायची आहे. आता बाही सरळ करून घ्यायची आहे आणि लेस बरोबर त्या मार्किंगवर ठेवायची आहे आणि बारीक शिलाई मारून घ्यायची आहे. तर ही शिलाई एकदम बारीक शेवटपर्यंत आपल्याला मारायची आहे आणि वरतीसुद्धा शिलाई मारायची आहे. अशा तऱ्हेने जर तुम्ही बाहीला लेस लावली तर तुमची लेस कमी पडणार नाही, दोन्ही साईडला एकदम व्यवस्थित येईल आणि जो भाग आपला दंडाचा खाली असतो तिथे थोडीशी जरी कमी पडली तर ती दिसणारसुद्धा नाही. तर बघा किती व्यवस्थित आपल्या बाहीला लेस लावून झालेली आहे. अशीच मी दोन्ही बाहीला लेस लावून घेणार आहे. आणि मगाशी जे आपण लेस लावतानाच काठाला दुमत मारले होते त्यामुळे आता इथे सोपे काम झालेले आहे, फक्त शिलाई मारायचेच काम राहिलेले आहे. तर बघा किती व्यवस्थित बाहीला लेस लावून झालेली आहे. ही इतकी जरी शिलाईत गेली, शिलाईमध्ये जाऊन सुद्धा आपल्या बाहीला भरपूर लेस तयार झालेली आहे. तर आजच्या एकाच व्हिडिओमध्ये लेस कमी पडली तर ती कशी लावायची, बाहीला जोड कसा द्यायचा, अस्तर कमी असले तर काय करायचे, संपूर्ण माहिती एकाच व्हिडिओमध्ये मी आज सांगितलेली आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर बघा किती सुंदर बाही आपली तयार झालेली आहे. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.